हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच जणांच्या मला कमेंट येत होत्या की महिन्याचं बजेट सांग तुझं कवा किंवा खर्च किती होतो, कसं हँडल करते हे सर्व सांग. तर बघा आज मी सांगणार आहे, अगदी मी लिहून काढले सगळं की मला कुठं काय लागतं आणि मी नेहमी लिहून ठेवत असते खरं तर की मला कुठे पैसे जातात, कसे जातात. रुद्राच्या स्कूलचा तर मी ज्यावेळेस त्याचं ॲडमिशन केलं ना त्यावेळेसच मी लिहून ठेवलं होतं की किती गेले. आता मी महिन्याचं सांगणार सांगणार आहे तुम्हाला, महि वर्षाचं तर नाही सांगू शकत कारण की रुद्राची फी असते ते डोनेशन आधीच आम्ही दहा हजार रुपये भरले, ते वर्षामध्ये इन म्हणजे ते वर्षामध्ये होणार काउंट, कारण की ते महिन्यामध्ये काउंट होत नाही, पण त्याची जी मंथली फी असते ते मात्र महिन्यामध्ये काउंट होते. तर मी तुम्हाला अगदी माझं सगळं म्हणजे माझा कसा घर खर्च आहे किंवा किती जातो ते मी सांगणार आहे, कारण की बाहेर राहणं म्हणजे सुखाचं नसतं. आता गावाला राहणं म्हणजे खूप साऱ्या गोष्टी, दूध म्हणा, पालेभाज्या म्हणा, कडधान्य म्हणा, ज्वारी, बाजरी, गहू ह्या सर्व गोष्टी म्हणा, सगळं आपल्याला घरच्या घरी म्हणजे मिळत जातं. पण इकडे तसं होत नाही, आपल्याला सगळं विकत घ्यावं लागतं. अगदी छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा आपल्याला इथं विकतच घ्यावी लागते. तर बघा पहिली गोष्ट आपल्या आता बाहेर राहायचं म्हणजे आपला रूम रेंट, आपलं जे घराचं भाडं असतं ते येतं पहिल्यांदा. ह्यासाठीच मला माझा स्वतःचा फ्लॅट घ्यायचा आहे. अगदी वन बी एच के असला तरी चालेल, छोटा असला तरी, पण कसं होतं आपलं पैसे पण आपलं आणि तो फ्लॅट पण आपला. आता रे इथं रेंट पण गेला, घरातनं बाहेर हाकलून दिलं, घर पण गेलं, दोन्ही गोष्टी गेल्या. तर माझं म्हणजे खूप चाललं आहे आता प्रयत्न घ्यायचाच घ्यायचाच, बघू आता ते कसं होतंय, त्याच्या पण काही अडचणी आहेत मी तुम्हाला शेवटी सांगेलच. तर आमचा रूम रेंट बघा चार पाच हजार चारशे आम्हाला रूम रेंट आहे, प्लस मेंटेनन्सच्या महिन्याचं शा सहाशे रुपये आहेत. सगळं मिळून आमचं रूम रेंटसहित मेंटेनन्ससहित सहा हजार जातात महिन्याचे फिक्स. त्याच्यानंतर लाईट बिल जातं, आम्हाला लाईट बिल जास्त येत नाही कधी, म्हणजे आता उन्हाळा होता तर आम्हाला दीडशे, एकशे सत्तर, दोनशेपर्यंत जात होतं कधी कधी. आका वगैरे होती तर कूलर पण यूज केला तर दोनशेपर्यंत जातं, पण दोनशेच्या वर कधी येत नाही. आता तर आम्हाला पावसाळा सुरू झाला की शंभर येतं, एकशे वीस येतं, कधी नव्वद येतं, ऐंशी येतं, असं सुद्धा येतं, त्यामुळे असं सांगता येत नाही. तर मी दोनशे फिक्स पकडले, कारण कधी कमी जास्त झालं तर म्हणून मग महिन्याचे दोनशे धरूनच चालायचं. तर त्याच्यानंतर दुधाचे, तर आम्हाला बघा मही दिवसाला दो एक लिटर दूध लागतंच. आधी आम्ही पिशवीतलं घेत होतो, ते दूध अडुसष्ट रुपये लिटर होतं, तर ते अडुसष्ट म्हणजे सत्तर धरून चालू आपण, दोन रुपये इकडं तिकडं. तर त्याच्यानंतर मला बऱ्याच कमेंट आल्या की पिशवीतलं नको वापरू, म्हणून आता आम्ही म्हशीचं घेतो. तर म्हशीचं सुद्धा धरलं तरी साधारणतः साठ रुपये लिटर आम्हाला काहीतरी ते देत आहेत. आणि ह्या महिन्यात आम्ही चालू केलं आहे, त्यांचं तर म्हणणं एवढा महिना घेऊन बंद कर, कारण त्याचा चहा चांगला लागत नाही. पिशवीचा दुधाचा जसा चहा चांगला लागतो, टेस्टी लागतो, तसा तो दुधाचा चहा चांगला लागत नाही. मग ते पाणी ओततायत का कसं दूध देत आहेत ते काय आपल्याला माहीत नाही, त्याविषयी आपण काय बोलायचं नाही, पण आपल्याला नसेल आवडत तर ते बंद करायचं. याच्या याच्या आधी पण आम्ही घेत होतो दूध, रुद्र लहान होतं त्यावेळेस, पण पण आम्हाला ते आवडत नाही म्हशीचं, काय माहीत का नाही आवडत आहे, तर नाही आवडत. मग आता बघू, आता चालतं हेच जर चाललं साठ रुपयेवालं तर मग ठीक आहे, नाहीतर मग ते आम्ही अडुसष्ट आता तीन वर्ष तर ते पिशवीतलंच वापरतोय, अमूलचं गोल्डचं, ते अडुसष्ट रुपयाला दोन पिशव्या भेटतात. तर ते दुधाचं आपण धरलं तर दुधाचं आमचं अडीच हजारपर्यंत जातं, कारण दोन एकवीसशे बावीसशे दुधाचे धरा, पण एका पिशवीवरती भागत नाही. कधी आपण खीर करतो, कधी एक्स्ट्रा लागतं. आता म्हशीचं आम्ही घेतो तरी पण एखादी पिशवी आम्ही इकडनं दुकानातून आणतोयच आणतोय, कारण कधी कधी पुरत नाही. आता उपवास असला तर आपण तिघंही थोडंफार खातो पितो खिचडीमध्ये, तर तसं असतं. त्यामुळे मी पंचवीसशे धरूनच चालते दुधाचं महिन्याचं. त्यानंतर भाजी, मी आठवड्याला भाजी आणते, आठवड्याला माझे पाचशे रुपये जातात भाजीला, आणि फ-, भाजीला पाचशे रुपये जातात. त्याच्यामध्ये कधी मध्ये मी फ्रूट्स पण आणते, पाचशेमध्येच येतात सगळं. तर मग असं धरलं तर भाजीचं माझं दोन हजार रुपये महिन्याचं जातात. त्यामुळं फळाचं मग इकडनं ऑर्डर मी फ्रूट्स घेते, आमच्या खाली तर फ्रूट्सवाला येतो त्यावेळेस पण घेते, मग त्याचे हजार रुपये धरून चालू आपण इथून जे खालून घेतो ना त्याचं, म्हणजे भाजी आणि फळस दोन्ही मिळून माझे तीन हजारपर्यंत जातात. कारण भाजी मला एवढी जास्त लागत नाही, आम्ही दोघं नवरा बायको आहोत, त्यात पण ते कधी टिफिन नेला तर जास्त लागतात, नाही नेला तर कमी लागते, असं असतं. त्याच्यानंतर मग डीमार्टचा बाजार, तर डीमार्टचं तुम्ही बघतायच, मी बिलही दाखवते. साडेचार हजार आमचं फिक्स येतं, कधी पाचसुद्धा जातं, कधी साडेतीन पण येतं, पण ते मेंटेन ठेवण्यासाठी आपलं महिन्याला साडेचार पकडून ठेवायचं, कारण कधी पुढच्या महिन्यात पाच पण येऊ शकतं, कारण आपण ऑर्डर पण, अ, वस्तू घेत असतो, कधी हे घे, कपडे घे, ह्याव त्याव छोट्या मोठ्या गोष्टी घेत असतो. त्यामुळं त्याच्यानंतर कपड्याचं धरून झाला, आता कपडे आम्ही काय महिन्याला घेत नाही, ह्यांना पण घेत नाही, मला पण घेत नाही, रुद्राला पण. रुद्राला पण आम्ही दोन किंवा अडीच महिन्यातून एकदा घेतो, आणि आम्हाला तर कधी मधीच घेतो, जास्त तर घेतच नाही. कधी सहा महिन्यातून कधी घेतो किंवा वर्षभरसुद्धा आम्ही घेत नाही. आणि मी घेते कधी मला साड्या, सण असला की साडी घे, कधी जीन्सवरचा टॉप घे, हे घे, चालू असतं, पण आपण महिन्याला घेत नाही. त्यामुळे असं पकडून चालू की, अं, महिन्याचे दोन हजार रुपये आपण पकडून चालू, कारण एकदम आपण घेतलं रुद्राच्या आम्ही एकदम घ्यायला गेलो की त्याचे तीन चार हजार फिक्स जातात. मग आता त्या अडीच दोन महिन्यातून घेतो, तीन महिन्यातून घेतो, चार हजाराचे जर त्याला कपडे घेतले तर एकदम चार हजार त्या महिन्यात आपल्याला लावता येत नाही. त्यामुळं ह्या महिन्यात आपण मेंटेनमध्ये पकडायचं की नाही, ह्या महिन्यात दोन हजार, पुढच्या महिन्यात दोन हजार, असं म्हणजे कपड्याचं धरूनच चालायचं. त्याच्यानंतर बघा कपड्याचं झालं की रुद्राची स्कूल फी, रुद्राला आधी आम्ही दहा हजार रुपये डोनेशन भरलं आहे. त्याच्यानंतर आता त्याला महिन्याला हजार रुपये भरावे लागतात आणि पाचशे रुपये त्याची टर्म फी आहे. तर पाचशे रुपयाची टर्म फी आहे ती सहा महिन्यातून एकदा असते, पण तरीही मी त्याच्यामध्ये लागून धरली, कारण त्याचं एक्स्ट्रा जे सामान असतं, पेन्सिल संपली, इरेजर संपली, ह्याव त्याव असल्या गोष्टी त्याला सततच घ्याव्या लागतात, आठवड्याला पंधरा दिवसाला त्याचं ते सुरूच असतं, काही ना काही त्याला घ्यायचंच असतं नवीन. आणि स्कूलमध्ये सारखं काही ना काही असतं, हे आहे फी भरा, ते आहे फी भरा, ते आहे दोनशे रुपये भरा, हे आहे दोनशे रुपये भरा, असं म्हणजे सुरूच असतं सारखं. त्यामुळे तर मी ते मेंटेनमध्येच धरलं आहे की पंधराशे धरूनच चालायचं त्याचं आपलं महिन्याचं स्कूलचं. नंतर येण्या जाण्याचं तर मी आणते, तुम्ही बघता रिक्षाला रोज जायला वीस रुपये लागतात, यायला वीस रुपये, म्हणजे रोजचे चाळीस रुपये धरून चाला. तर मी रोज जात नाही, दोन ह्यांची महिन्यातून दोनदा सेकंड फर्स्ट शिफ्ट लागते, दोनदा नाईट किंवा सेकंड लागते, म्हणजे मला दोन आठवडे कमीत कमी तरी रुद्राला आणावं लागतं महिन्यातून. मग माझं महिन्याचं मी धरून चालते की पाचशे रुपये येण्या जाण्याचं पकडून चालू, कारण येता येता तो कधी कॉटन कॅन्डी घे मम्मा, कधी हे घे मम्मा, त्याचं सुरूच असतं. त्यामुळे ते सगळं मेंटेनमध्ये धरून आपण पाचशे रुपये धरून चालूया येण्या जाण्याचा खर्च. आणि तेच जर मी व्हॅन वगैरे लावले असते तर आठशे रुपये हजार रुपये गेला असतं. त्यामुळे मी ते थोडंसं वाचवण्याचा प्रयत्न करते आपल्या ह्याने, कारण की दोन आठवडे तर ह्यांची सेकंड शिफ्ट नाईट शिफ्ट असते, काहीच दिक्कत नाही, कारण एवढ्या जवळ आहे स्कूल, अगदी जवळच आहे, दहा मला मिनटं लागतात चालत जायला, एवढं पण लांब नाही आहे. पण मी शक्यतो चालत जात नाही, कधी कधी जाते, कधी कधी आपल्या रिक्षाने जाते. एवढं पण वाचवायचं नाही की स्वतःला त्रास होईल त्या हिशोबानं. त्याच्यानंतर बघा पेट्रोलचा खर्च यांचा, तर ते काय करतात आठवड्याला पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकतातच टाकतात फिक्स. त्यामुळं त्यांची कंपनी वापीला आहे, वापी आमच्यापासून दहा बारा किलोमीटर असेल, बारा असेल किंवा जास्तीत जास्त पंधरा असेल, मला काही एवढं रि करेक्ट माहीत नाही आहे. तर त्यांना येण्या जाण्याचं पाचशे जर म्हटलं तर आठवड्याचे त्यांचे दोन हजार रुपये होऊन जातात पेट्रोलचे. त्याचबरोबर रोज आपण पन्नास रुपये एक्स्ट्रा पकडू, कारण नाईट शिफ्ट असली ते येताना काहीतरी घेऊन ये, सेकंड शिफ्ट असली की काय आणत नाही, पण से फर्स्ट शिफ्ट असली की येताना कुठे पाणीपुरी आण, कुठे हे आण. आता आणली तर ते एकदमच इतकी जास्त आणतात की शंभर दीडशे रुपयाची असते, पण आपण इतके नाही पकडायचे, कारण आपण रोज आणत नाही. आपण रोजचे पन्नास रुपये बाहेर खायचे पकडून जाऊ, जे बाहेरून आपण कधी मधी खातो. आता असं पण आपण बाहेर फिरायला गेलो कुठे आईस्क्रीम खा, कधी हे खा, तर तो सर्व आपला खर्च आपण या पन्नासमध्ये पकडू, म्हणजे रोजचे पन्नास रुपये धरूनच चालूया. तर असे महिन्याचे मग आपण साधारणतः पंधराशे धरून चालूयात की पंधराशे किंवा हजार रुपये जात असतील असं बाहेर एक्स्ट्राचं खायचे. त्याच्यानंतर वायफायचा आमचा खर्च आहे सहाशे रुपये, म्हणजे म एकदम वर्षाचं आम्ही सहा हजार तीनशे भरतो वायफायचा रिचार्जचं, रिचार्जचे पैसे. पण आता वर्षाचं झालं ते काउंट, पण असं महिन्यामध्ये पकडायचं झालं तर त्याचे सहाशे रुपये होतात काउंट केलं तर सहाशे रुपये महिन्याचं होत आहे. त्याच्यानंतर मोबाईलचा रिचार्ज, वायफाय आहे पण मोबाईलला रिचार्ज करावाच लागतो, कारण आपण बाहेर जातो कॉलिंगसाठी. मला तर गरज नसते, मी यांना सांगते मला नको रिचार्ज, पण ते मुद्दा मला रिचार्ज टाकतात, कारण की मला जर कोणी कॉल करायचं असेल समोरून मग ते इन्कमिंग कॉल पण बंद होऊन जातात. मला तर तशी गरज नसते, मी माझ्या आईसोबत, बहिणीसोबत घरी सगळीकडे व्हिडिओ कॉलवरतीच बोलते, पण कधीमध्ये आपल्याला गरज लागते, हे बाहेर गेले त्यांना मला अर्जंटली कॉल करून सांगायचं आहे आणि माझा समजा वायफाय बंद असेल, म्हणजे बंद म्हणजे मोबाईलमधून मी इंटरनेट बंद केलेला असेल तर मला कॉल कसा येणार त्यांचा, वाय व्हिडिओसुद्धा आलेला कळणार नाही, ऑडिओ तर येणारच नाही. तर त्यामुळे मग मी ते रिचार्ज आम्ही टाकतोच महिन्याला, दोन महिन्याचा टाकतो एकदम, जो चारशे रुपयांचा आहे तीनशे पंच्याण्णवचा तो टाकतो आता जिओचा, पण आता तो तीनशे पंच्याण्णववाला काय तर साडेचारशेच्या आसपास गेला आहे, त्यामुळे आता त्याचं खूप रेट वाढला असेल. जिओचं आमचं सिम कार्ड आहे दोघाचं बी, म्हणजे आमच्या अख्ख्या घरादाराचं जिओच आहे, माझ्या माहेरी सासरी एकाचंही दुसरं कोणतं ना, सगळ्यांचे जिओचं सिम कार्ड आहे. त्यामुळं मग आता मला माहीत नाही आता किती झाला तो. दोन महिन्याचा मी चारशेचा टाकत होतो, तीनशे पंच्याण्णवचा होता तो. आता मला वाटतंय साडे चा साडेचारशेच्या वर तर गेलाच असेल, पन्नास शंभर तर वाढलेच असणार त्या रिचार्जचे. मी अजून चेक नाही केलं, पण वाढले असणारच आहेत. म्हणजे ते अजून मी तरी पहिलेच धरले दोनशे दोनशे आपलं असं महिन्याला, म्हणजे दोन महिन्याचं चारशेचा टाकतो तर मग महिन्याचं दोनशे झाले ना. पण आता अडीचशे पकडावे लागते कारण पन्नास तरी वाढले असतील, पण पन्नासचं जाऊ द्या, आता आपण नॉर्मली दोनशेच पकडूया. बघा इथं मी दोनशेच लिहिलेलं आहे रिचार्जचे खाली. दोनशे माझा, दोनशे ह्यांच्या मोबाईलचं, दोनशे माझ्या सासऱ्यांच्या मोबाईलचं, दोनशे माझ्या मोठ्या दिराच्या मोबाईलचं, म्हणजे सगळ्यांचा रिचार्ज आम्हीच करतो. माझ्या आईचा पण मी रेग्युलरली करत नाही, माझ्या भाऊच करतो, भाऊच करतो माझा, पण मी कधी मधी करत असते, कधी दोन चार महिन्यातून एकदा. मी काय ते धरणार नाही आपलं ते सेपरेट, कारण मी जास्त करत नाही, माझा भाऊच करतो. आणि मी पण एवढं करत नाही, माझ्यापेक्षा जास्त हे करतात. माझ्या आईचा रिचार्ज संपला, आता ते गावाला गेले होते, त्यांना माहीत झालं की माझ्या आईचं इंटरनेट चालत नाही, तर त्यांनी तिथंच बसून तिला अगदी सहा महिन्याचे एकदम रिचार्ज करून दिला होता. त्यामुळं माझ्यापेक्षा ते जास्त मोकळ्या हाताचे आहेत, पटकन त्यांच्याकडून पैसा सुटतो असं समोरच्यासाठी, पण आप स्वतःसाठी नाही. आणि माझं पण सेम तसंच आहे, थोडंसं आम्ही दोघंही खूप विचार करतो, कारण परिस्थिती आपल्याला विचार करायला भाग पाडत असते. तर त्याच्यानंतर सगळ्यांचा रिचार्ज मिळून माझा महिन्याचा आठशे रुपये होतात, म्हणजे वायफायचं सहाशे आणि हे आठशे जवळजवळ बघा किती होत आहेत. आणि दळण तर आम्ही गावाकडून काहीही आणत नाही, ज्वारी बाजरी गहू काहीही, त्यामुळे इथंच मी दळण घेते. पण मी भाकरी करत नाही, जर मला वाटलंच भाकरी करावी तर मी रेडीमेड पिठाचं एक किलोचं पॉकेट आणते. पण पंधरा दिवसाला आम्ही दळण दळतो, एकदा दळून आणलं ना पाच किलोचं ते आम्हाला पंधरा दिवस पुरतं. मग त्याच्यामध्ये ते काहीतरी तीनशे रुपयांना भेटतं, पूर्ण गहू घेऊन दळून तीनशेच्या आसपास काहीतरी भेटतं का तीन साडेतीनशेच्या आसपास भेटतं. म्हणजे ते आपण सातशे रुपये धरून चालू महिन्याचे, पंधरा दिवसातून एकदा म्हटल्यावर महिन्यातून दोन वेळा झालं. आता हे झालं आमचा घर खर्च. तर आता आपण टोटल धरूयात किती होते. तर मी इथं टोटल काढलेली आहे आधीच, कारण की बघा पंचवीस हजार दोनशे रुपये पूर्ण टोटल होतंय ह्या एवढा खर्च जो मी काढलेला आहे तो. आता तुम्ही पण काउंट केलं तर तुम्हालाही कळेल पंचवीस हजार दोनशे रुपये आमचा महिन्याचा खर्च आहे फक्त. खाया पियाचा राहायचा कपडा लत्ता हे सगळं त्याच्यामध्ये येतं. आता आपण सेविंग पकडून जाऊ की सेविंगला किती काय काय कसं. तर मी आधी सांगितलं की मी आधी पण तुम्हाला सांगितलं की आमचा सगळा जो कारभार आहे ते अजून आमचे सासरे बघतात, कारण माझ्या अजून छोट्या दिराचं लग्न झालं नाही आहे. आता ह्यांचं लग्न झालं हे सुटले, पण त्यांचं लग्न करायचं आहे, त्यामुळं मग ज्यावेळेस लग्न करतील त्यावेळेस सात आठ लाख रुपये तरी लागतीलच लग्नासाठी. मग कसं असतं आमच्याकडे, मग आमचं पैसे आम्ही आमच्याकडेच ठेवतो का घरी देतो असं म्हणजे प्रश्न पडू शकतात. तर बघा अजून तरी असं काही नाही, फक्त आमची स्वतःची सेविंग म्हटलं तरी एक एस आय पी आहे फक्त. आम्ही पाच हजार रुपयाची एस आय पी चालू केली, त्याला आता एक दीड वर्ष होऊन गेला असेल. आणि आत्ता ह्या महिन्यापासून मी माझी पण एस आय पी सेपरेट चालू करणार आता, कारण मी पण महिन्याला माझं मेंटेन तर नसतं, पण दहा बारा हजार किंवा दहा पंधरा हजार तर मी कमावतेच. त्यामुळे ह्याचं फक्त शिलाईचं वगैरे सगळं मिळून मी पंधरा वीस तर कमवतच असेल अंदाजे असं आपण धरून चालू तर पंधरा धरून चालू आपलं माझं रे महिन्याचं. तर त्याच्यामध्ये मग मी माझी पण आता चालू आहे माझं की पाच हजाराची कमीत कमी किंवा मग जास्तीत जास्त दहा हजाराची तरी एस आय पी लावायची. कधी कमी पडलं तर हे टाकतील माझ्या एस आय पीमध्ये, असं करायचं. मी लावणार आहे माझी स्वतःची, कारण बघा मी जसं सांगितलं मोठं कुटुंब आहे आमचं, हे तिघंजण भाऊ आहे भाऊ आहेत, मान्य आहे, सगळं आहे. गावाकडे आम्हाला जमीन वगैरे पण चांगली आहे, पण पिकत नाही, काहीच पिकत नाही. त्यामुळे मग मी सेविकविषयी काहीच बोलणार नाही, खरंच सांगते बरं का, कुणाला दुखवायचा प्रश्नच नाही. ह्यांना मी मी तुम्हाला माहीतच आहे, माझं लग्न झाल्यापासून मी ह्यांना पण कधीच म्हटलं नाही मला गळ्यातलं घ्या, मला पायातलं घ्या, मला नाकातलं घ्या, मला साडी घ्या. कधीही मी त्यांना असल्या गोष्टी बोलत नाही. त्यांना स्वतः तुम्ही विचारावं की सेविंगविषयी काही बोलणार नाही, कारण तुम्हाला माहीतच आहे आमचं सगळं जे कारभार असेल माझे सासरे बघतात, अजून पैशाचा आहे व्यवहार सगळं तेच बघतात, सगळं त्यांच्या हातात आहे. त्यामुळे मग ते जे करतात आमच्यासाठी मग आम्हाला वाटतं योग्यच आहे, कारण की आता आमच्याकडे जर पैसे राहिले अकाउंटला तर मग ते काय होतं असं खर्च होऊन जातात किंवा इकडे तिकडे जातात. मग आम्ही काय करतो, आमचा जो आता पंचवीस हजार रुपये आमचा खर्च निघाला साईडला विथ एस आय पी पाचशे रुपये पाच हजार रुपयाची एस आय पी आपण धरून चालू, म्हणजे तीस हजार रुपये एक्स्ट्रा साईडला झाले. आणि ह्यांचं ह्यांचा पेमेंट असं एक्झॅक्ट तर मी सांगणार नाही तुम्हाला, पण पन्नासच्या वर खाली येतं त्यांना. पण मग त्यांच्यातून मग किती पैसे शिल्लक राहतात ते तीस हजार कट होऊन जे शिल्लक राहतात ते ते घरी देऊन टाकतात महिन्याला, किंवा पगार आल्याला कधी कधी देऊन टाकतात सगळं जेवढे लागतील खर्चाना तेवढे. मग आम्हाला जर खर्चायला लागत पाहिजे असेल तर आम्ही त्यांच्याकडून मागून घेतो, असं असतं. असं नाही की आम्हाला आता खर्चायचेच आहेत तर मग आम्ही आमच्याकडेच ठेवायचं नाही. एक तारखेला पगार झाला आणि आमच्या सासऱ्यांना काय अडचण आली असेल ते म्हटले दे, तर आम्ही ते देऊन टाकतो. नंतर आम्ही त्यांच्याकडून मागून घेतो, आम्हाला हे नाही द्या पैसे, असं म्हणजे मागून घ्यावे लागतात. त्यामुळे मग असं चालतं. मग आणि ते करतात ते योग्यच असतं बरं का, मोठी लोकं जे करतात ते योग्यच असतं. कारण की अजून माझ्या छोट्या दिराचं लग्न व्हायचं आहे, त्यांच्या लग्नासाठी त्यांना पैसे साठवायचे, नंतर एकदमच कुठं विचारायचं. आणि ते आमच्याकडे राहिले तर काय होतं, पैसे अकाउंटला बसून राहतील, पण ते त्याचं काहीतरी करतात, म्हणजे कुणाला व्याजाने दे, कुणाला असं दे, इकडे कर तिकडे कर, किंवा असं ते करतात घरी. त्यामुळं मग आम्ही ते त्यांना देत असतो महिन्याच्या महिन्याला, आमच्याकडे ठेवत नाही. महिन्याच्या एंडिंगपर्यंत आमच्या अकाउंटला झिरो बॅलन्स असतो, कारण की आम्ही ते ठेवत नाही आमच्याकडे. अकाउंटला राहिले की आपण उगाच इकडे तिकडे वायपट खर्च करत राहतो, असं असतं. तर माझ्या अकाउंटला पैसे असले मी सारखं शॉपिंग हे घे ते घे, मिशोवरती फ्लिपकार्टवरती काय दिसलं की घे. पण आता माझ्या ह्या का महिन्यामध्ये नव्हते तर मी काहीच घेतलं नाही या महिन्यामध्ये. असं असतं, जर आपल्या आपल्याकडे पैसे राहिले तर आपण घेणारच, पण ज्यावेळी आपल्याकडे पैसेच नसतील तर आपण घेणारच नाही ना, आपलं लक्षच जाणार नाही तिकडे. आणि गेलं तर अरे यार माझ्या अकाउंटला पैसेच नाही, मग मी काय करू असं. आता मला आमचं आता चाललं होतं, आमची यात्रा आहे आता बावीस तेवीसला गावाकडे, साती म्हणतात, तर चाललं होतं आमचं आता जायचं.
घरी, तर मग मला साडी घ्यायची, तर मला लगेच त्यांना म्हणावं लागतं माझ्याकडे साडी नाही आहे, आता मी काय करू. मग ते लगेच देतात पैसे, असं नाही देत नाही, मग ते म्हणतात घे तुला साडी, मी पैसे देतो, असं असतं. पण तर असं असतं आमची सेविंगचं. मी आमचं पूर्ण आमच्या सासऱ्यांच्या हातामध्ये असतं अजून तरी, पुढचं पुढं माहीत नाही, पण जे आहे ते चांगलंच आहे असं मला वाटतं बरं का. मुलांच्या हातात असण्यापेक्षा ते वडीलधाऱ्या माणसांच्या हातात असलेलं चांगलं आहे, कारण अजून पुढचं बरंच काय काय करायचं आहे ना. सारखं म्हणजे गावाकडे सुरूच असतं, कुठं बोर घे, कुठं रानाचं काम कर, कुठं हे काम कर, ते सुरूच असतं कंटिन्यू. तुम्ही माझा महिन्याचा घर खर्च बघितला किती असतो, हा आमचा इथला दोघांचा खर्च आहे. मग गावाकडे पण मोठी फॅमिली आहे, गावाकडे माझे मोठे दीर जाऊबाई, त्यांची तीन मुलं, सासू सासरे, आमच्या मामाचे एक मुलगा, एवढी सगळे राहतात. मग त्यांचा पण किती खर्च होत असेल. त्यानंतर माझं दीर सेपरेट पुण्याला आहे, तर त्यांचा तिकडचा वेगळा खर्च, म्हणजे खर्च तर भरपूर आहे, पण त्याच्यातून पण सेविंग थोडीफार तरी केलीच पाहिजे फ्युचरसाठी. तर जसं आमच्या घरी आहे तसं मी तुम्हाला खरं खरं सांगितलं की कसं असतं आमच्या घरी, काय असतं, किंवा ह्यांचं काय मत असतं, माझं काय मत असतं. आणि आता ह्याच्यामध्ये येतं की ह्यांच्याच पेमेंटमध्ये घर खर्च होतो का माझ्या पण पेमेंटमध्ये होतो, असा पण प्रश्न तुम्हाला पडेल, तर ते सुद्धा मी क्लिअर करते याच्यामध्ये. तर कसं असतं बघा, माझं काय एवढं कंटिन्युअली मला पगार येत नव्हता आधी, आता येतो चार पाच महिन्यापासून मान्य आहे, पण माझ्याकडे काहीच नाही आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, माझ्याकडे कानातलं नव्हतं ना, माझ्याकडे अंगठी नव्हती ना, काहीही नाही आहे. माझं लग्नाच्या आधीसुद्धा माझ्याकडे कुठलीही सोन्याची वस्तू नव्हती, अगदी रिंगासुद्धा नव्हत्या, ज्या की बा सगळ्या मुलींकडे असतात त्याही आमच्याकडे नव्हत्या, माझ्याकडे नव्हत्या, माझ्या बहिणींकडे पण नव्हत्या. तर परिस्थितीचा भाग असतो तो बघा, पण आईवडिलांनी शिकवले हेच खूप जास्त आहे, कारण की तेच इम्पॉर्टंट असतं सगळ्यात जास्त. तर लग्न झालं त्यावेळेस मला त्यांनी घेतलं होतं दागिने वगैरे हे त्या गोष्टी, ते वेगळी गोष्ट आहे. पण त्याच्यानंतर मला वाटायचं माझ्याकडे अंगठी असावी, कारण आमचा साखरपुडा झाला नव्हता, फक्त ते लग्नामध्ये मंत्र मन बोलून बोलतात तसं झालं होतं, पण अंगठी वगैरे घालून असलं काही झालं नव्हतं. त्यामुळे मग त्यांनी, माझी इच्छा होती खूप दिवसापासून की मला अंगठी घालायची आहे, तर मी ती घेतली. मग मी माझ्या पेमेंटचं काय करते सांगते, माझ्या पेमेंटमधून मला युजफुल अशी मी गोष्ट घेत असते, कारण आपण मी कुणाला मागत नाही, मला मागायलाच आवडत नाही. ते स्वतःहून जेव्हा घेतील तेव्हा घेतील, तो विषय वेगळा आहे, पण मला मागायला आवडत नाही. माझ्याकडे हे नाही मला घ्या असं मला बोलू नाही वाटत, कारण मला ती गो आवडतच नाही, पहिल्यापासूनच मला तसं आवडत नाही. त्यामुळं मी माझा पगार शक्यतो माझ्यावरच खर्च करते किंवा माझ्या गोष्टी घेत असते. प्रत्येक पगारातून मी माझ्यासाठी काही ना काही घेत असते. आणि शिलाईचं सुद्धा राहायचं तर शिलाईचं माझं पण असतं सारखं, हे पार्सल मागव ते पार्सल मागव, तर त्याच्यापेक्षा मी तिकडे इन्व्हेस्ट करते किंवा मग देते, किंवा मग ह्यांना कधी बाहेर जायचं असेल, मला कधी बाहेर जायचं असेल तर घरामध्ये शिलाईचे फक्त यूज होतात घरामध्येच, असेच घरामध्ये, किंवा काही मला पार्सल वगैरे मागवायचं असेल त्याच्यामध्ये. पण माझा जो यूट्यूबचा पगार आहे तो मी पर्सनली माझ्यावरतीच खर्च करते, स्वतःवरती. आतापर्यंत मी तुम्ही बघितलंच प्रत्येक महिन्याचं मी माझ्या स्वतःसाठी काही ना काही घेत असते. तसंच ह्या महिन्याच्या पगारातून मी माझ्यासाठी मोठी शिलाई मशीन घेणार आहे, त्यामुळे मग ह्या महिन्याचं सुद्धा काही नाही. तर जो काही घर खर्च सेविंग असेल तो ह्यांच्याच पगारातून आहे. माझं त्याच्याशी काहीही म्हणजे आत्तापर्यंत तर संबंध नाही. फक्त शिलाईचे जे पैसे असतात ना ते मी घरामध्ये यूज करते किंवा माझे पार्सल्स असतील त्यासाठी मी यूज करते. मला काही घ्यायचं असेल ऑनलाईन वगैरे ह्यासाठी मी माझ्या शिलाईचे पैसे यूज करते, असं असतं. आता शिलाईचं पण मी काय एवढं कमवत नाही. जर दिवसातून तुम्ही बघता एक ब्लाऊज, एक ड्रेस, एक असं काहीतरी एक, म्हणजे दिवसात माझे दीडशे दोनशे रुपये तुम्ही धरून चाला कमाई. तसं जर दीडशे दोनशे धरले तर तुम्हाला कळेलच की महिन्याचे किती होत आहेत. आणि माझं खूप चांगलं शिलाईचं काम चाललं आहे, अगदी चांगलं. करायचं म्हटलं तर मला दिवसाला हजार रुपयेसुद्धा कमवू शकते, पण मी एवढं ओव्हरलोड काय काम करत नाही, कारण घर आहे, घरातलं सगळं काम करावं लागतं. झाडू, पोछा, भांडी, कपडे, त्यांचं टिफिन, रुद्राचा टिफिन, किचनमधलं सगळं आवरावर हे सगळं करावं लागतं. रुद्राला सोडायचं, त्याला आणायचं, त्याचा अभ्यास, यूट्यूबचे तीन तीन चॅनल, दो त्याचबरोबर शिलाई, हे सगळं मॅनेज होत नाही. त्यामुळे मी दिवसातून एक काहीतरी करते, एक ब्लाऊज शिवते, एक ड्रेस शिवते, असं काहीतरी करते, पण एकच करते. तसं तर माझ्याकडे आत्ता चालूला म्हटलं तर किती साड्या ब्लाऊजसाठी पडलेल्या आहेत शिवायच्या, पण मला ते म्हणजे एकदम मी करत नाही, ओव्हरलोड तर अजिबातच घेत नाही, एकच काहीतरी करते, कारण की आपली तब्येत पण तेवढीच जास्त महत्त्वाची असते त्यासोबत. तर अगदी सविस्तर आणि सगळं काही मी माझ्याबद्दल, माझ्या फॅमिली म्हणजे आमचं कसं असतं त्याबद्दल सांगितलेलं आहे. अजूनही काय डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला काही खटकलं असेल ते सुद्धा तुम्ही मला निगे म्हणजे कसंही मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुझं हे चुकतं, हे असं कर, तसं कर, तेही सांगू शकता. बिंदास तुम्ही माझ्याविषयी काहीही कमेंट करून मला सांगू शकता की असं कर बाई, तसं कर, कारण की मला एवढा एक्सपिरियन्स नाही, अनुभव नाही आहे. जसं की काही आहेत माझ्या मैत्रिणी, त्यांना रिअल लाईफविषयी काही काही माहीत असतं, तर मला नक्कीच सांगत जावा असं असं कर, तसं तसं कर. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. बाय.